बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. केंद्रीय मंत्रिमंडळाची आज नवी दिल्लीमध्ये बैठक झाली. त्यामध्ये मोदी सरकारनं शेतकऱ्यांना एक मोठी भेट दिली. 2025-26च्या खरीप हंगामासाठी तांदळाच्या किमान आधारभूत किमतीमध्ये प्रति क्विंटल 69 रुपयांनी वाढ करण्यात आली. तर किसान क्रेडिट कार्डावर शेतकऱ्यांना 2 लाख रुपयापर्यंतचं कर्ज 4% व्याजदरानं मिळणार आहे. शिवाय देशातील अनेक रेल्वे मार्ग 4 लेन करण्यास केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीतील महत्त्वाच्या निर्णयांची माहिती केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. विशेषतः केंद्र सरकारनं भात उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला. 2025-26 या वर्षातील खरीप हंगामासाठी तांदळाच्या MSPमध्ये 69 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. त्यामुळं तांदळाची किमान आधारभूत किंमत प्रति क्विंटल 2369 रुपये असणार आहे. त्यासाठी केंद्र सरकारनं 2,07,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. अन्य काही पिकांच्या MSPमध्ये सुद्धा वाढ करण्यात आली असून प्रत्येक पिकासाठी खर्चासह 50% रक्कम विचारात घेतली आहे. दुसरीकडे देशभरातील 7.75 कोटी किसान क्रेडिट कार्ड धारकांना 4% व्याजदरानं 2 लाखापर्यंतचं कर्ज मिळणार आहे. व्याज सवलतीच्या या योजनेसाठी केंद्र सरकारनं 15,642 कोटी रुपये खर्च करण्याचं धोरण स्वीकारलं आहे. याशिवाय मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेशमधील काही महत्त्वाचे रेल्वे मार्ग 4 पदरी करण्याचं निश्चित केलंय. त्यासाठी सुमारे 3,653 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे.